नमस्ते मित्रांनो, मराठी ज्ञानगंगा यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष. आज आपण बघतोय की गौतम पब्लिक स्कूलचे एन सी सी कॅडेट जे आहे ते कॅम्पकरिता निघालेले आहे. आपण एन सी सीचे N O C A T C कॅम्पसाठी निघालेले आहे.
C A T C camp.
आपण एन सी सीचे एन ओ श्री सोनवणे सर यांची मुलाखत घेऊया. आपण त्यांना काही प्रश्न विचारूया. नमस्ते सर, कुठे निघालात सर आपण?
नमस्ते सर. सर्वप्रथम सर्वांना शुभ सकाळ. गौतम पब्लिक स्कूलचे मान्य प्राचार्य श्री नूर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज नगरला, अहमदनगरला C A T C camp combine annual training कॅम्पसाठी येथून रवाना होतो आणि यासाठी आपण आपल्या शाळेचे द्वितीय वर्ष वर्ग वर्षातील आठ कॅडेट्स या ठिकाणी आपण नेत आहोत <clears throat> आणि त्यांना प्रोफेशनली ट्रेन करण्यासाठी, फायरिंग वगैरे किंवा ड्रिल करण्यासाठी पूर्ण त्यांचं डिसिप्लिन, युनिटी हे जे व्हॅल्यूज आहे त्यांच्यामध्ये अ, वृद्धिंगत करण्यासाठी आपण या ठिकाणी त्यांना घेऊन जात आहोत. आणि ते तिथून आल्यानंतर आपल्या शाळेचे जे अनट्रेन कॅडेट्स आहेत त्यांना एक ट्रेन करण्यासाठी माझ्या मदतीला येतील ते. आणि <clears throat> हे आपण वर्षभर अ, पन्नास कॅडेटची आपली स्ट्रेंथ आहे एन सी सीची आणि त्यांना आपण वर्षभरात ट्रेनिंग देत असतो. आपल्या फिफ्टी सेवन बटालियन जे आहे अहमदनगरची, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मान्य प्राचार्य श्री नूर शेख आपल्या समवेत आहेतच आणि ते मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी करत असतात यासाठी.
सर, किती दिवसाचा कॅम्प आहे हा?
हा दहा दिवसाचा कॅम्प आहे. आज सात जुलै ते सोळा जुलैच्या दरम्यान हा कॅम्प होत आहे अहमदनगर एम I arts या ठिकाणी.
या कॅम्पमध्ये मुलांना सर्व ट्रेनिंग दिलं जातं, फायरिंगचं वगैरे?
हो हो, पूर्ण प्रोफेशनली ट्रेन. इन फ्युचर जर कधी काही काही गरज पडली तर ते वेपन हातात घेऊन बॉर्डरवर देशाचं संरक्षण करण्यासाठी जाऊ शकतात. अशा पद्धतीने.
ओके, धन्यवाद सर. सर, आपलं मत?
आज C A T C camp, एक combined C A T C कॅम्पसाठी जे आपली अ, गौतम पब्लिक स्कूलचे आठ विद्यार्थी, आठ कॅडेट्स आणि आपले नव्यानेच अ, नियुक्त झालेले एन ओ, ज्यांनी खडतर ट्रेनिंग घेऊन नागपूर येथे कॅ ट्रेनिंग घेऊन आज पहिल्या पहिल्या ते सुद्धा ट्रेनिंगला चालले आहेत.
Yes, combine.
तेव्हा मी आपल्या शाळेचे व्यवस्थापन, आपल्या शाळेचे चेअरमॅन माननीय अशोकरावजी काळेसाहेब, विश्वस्त व आपले सर्वांचे लाडके आमदार आशुतोषजी काळेसाहेब, सचिव सौ चैतालीताई काळे, सर्व संस्था सदस्य, गौतम पब्लिक स्कूल परिवार व सर्व पालकांच्या वतीनं या सर्व कॅडेट्सला आणि आपले A N O Shri Uttam Sonawane sir यांना या कॅम्पसाठी शुभेच्छा देतो आणि आशा करतो की ह्या कॅम्पमध्ये ते भरपूर काही शिकून येतील आणि शाळेचीच नाही तर देशाची देशाचं रक्षण आपल्याला करायचं आहे या हिशोबाने ते ट्रेनिंग घेतील आणि सक्सेसफुल ट्रेनिंग करून ते परत येतील अशी अपेक्षा करतो आणि त्यांना सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर. इथून पुढे शाळा अशीच आपल्या मार्गदर्शनाने आगेकूच करत राहील व एन सी सी अशीच अ, प्रगती करत राहील आणि अनेक कॅम्प या एन सी सीच्या मुलांना इथून पुढेही अ, त्या कॅम्पसाठी जाता येईल अशी आशा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.